कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेतून अंतरा मल्हार म्हणजेच सौरभ चौगुले व योगिता चव्हाण प्रेक्षकांच्या भेटीला आले. त्यातच आता या ऑनस्क्रीन कपलने खऱ्या आयुष्यातही एकमेकांची जोडीदार म्हणून निवड केली आहे. दोघांचाही शाही विवाह सोहळा 3 मार्च रोजी नातेवाईक व मित्रमंडळींच्या उपस्थितीत पार पडला.
आयुष्यभर हिला सांभाळण्याचा वसा मी घेतला, आयुष्यभर हिला सांभाळण्याचा वसा मी घेतला, योगिताचं नाव घेतो, तिच्यात जीव माझा गुंतला.
रेडी.
जागोजागी होई मला याचाच भास, सौरभचं नाव घेते भरून भाताचा घास.
Wait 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 wait. हां, एक होती चिव, एक होती चिव, एक होता काऊ, एक होती चिव, एक होता काऊ.
दोघांनीही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर फोटो शेअर करत फॉरेव्हर हमसफर असे कॅप्शन दिले आहे.
योगिताला घास भरवायला मी वाट कोणाची पाहू.
ही रील लाईफ जोडी रिअल लाईफमध्येही एकत्र आल्यामुळे चाहत्यांना एक सुखद धक्का मिळाला आहे.
माळरानी तुझ्या जीव हा गुंतला, माळरानी तुझ्या जीव हा गुंतला, जीव माझा.